नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 सावनेरमध्ये प्रभाग क्रमांक 1मधून उभ्या असलेल्या वैशाली गजबे व पिंटू भाऊ सातपुते हे आपल्यासोबत आहेत. चला, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की त्यांना कशा प्रकारे नागरिकांकडून प्रतिसाद मिळत आहे. ताई, जय भीम, नमस्कार.
जय भीम, नमस्कार.
आपल्या प्रभाग क्रमांक 1 पंचशील नगरमध्ये कशा पद्धतीने नागरिकांकडून आपल्याला प्रतिसाद मिळत आहे?
खूप छान असा प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवावं, मी त्यांच्या विश्वासाला खरे उतरेल आणि 100% देण्याचा प्रयत्न करेल एक नगरसेवक म्हणून. जर मला संधी मिळाली, या पंचशील वॉर्डची पूर्णपणे ज्या पण समस्या आहेत त्या सगळ्या मी पूर्ण करेल आणि इथे छान असं डेव्हलपमेंट आलं पाहिजे. जसं इथे ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत, रस्ते बरोबर नाही आहेत आणि तसंही नगरसेवकचं म्हणजे तेच काम असतं. नगरसेवकचा मिनिंगच तो आहे, न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ता. या तीन गोष्टीवर मला खूप म्हणजे लक्ष देणे आहे. आणि त्यानंतर असं आहे की ज्या पण आता महिला सशक्तीकरण सुरू आहे, महिला सशक्तीकरणमध्ये ज्या पण गोष्टी येतात, आता म्हणजे न्यू न्यू स्कीम येत असतात, ज्या आपल्या नगर परिषदच्या ज्या पण अंडरमध्ये त्या स्कीम येईल, त्या माझ्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवणे आणि जितकी मदत होईल माझ्याकडनं एक नगरसेवक म्हणून मी पुरेपूर 100% देण्याचा प्रयत्न करेन. कारण आमच्या घरातील सगळेच व्यक्ती सोशली ऑलरेडी ॲक्टिव्ह आहेत. गेल्या 30 वर्षात आमच्याकडे शिक्षण क्षेत्रात आमचे मोठे दादा ऑलरेडी कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे मेडिकल क्षेत्रात माझे हजबंड, इवन माझे सेकंड नंबरचे दादा हे सुद्धा जनरल फिजिशियन, माझे हजबंड दंतरोगतज्ञ, हे एक प्रकारची समाजसेवाच आहे. पण त्यानंतरही मला समाजात अजून समोर येऊन जी समाजाची सेवा करायची मला एक संधी मिळाली आहे, त्या संधीचं सोनं मी कशी करेल आणि प्रत्येक सामान्य माणसात मी त्यांची सेवा, त्यांच्या कुठल्याही जे पण प्रॉब्लेम्स आहेत, ज्या पण तक्रारी आहेत, पुरेपूर 24 आवर्स त्यांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व करायचे मी पूर्णपणे आपल्याकडनं पूर्ण 100% देण्याचा प्रयत्न करेल. फक्त मला जसा माझ्या घरच्या लोकांनी मला विश्वास दाखवून मला जसं समाजसेवेसाठी काढलेला आहे, तसाच विश्वास या पूर्ण पंचशील नगर म्हणा किंवा सावनेर नगरीतून मला असाच आशीर्वाद हवा आहे आणि असाच प्रतिसाद हवा आहे, जेणेकरून मला जनतेच्या सेवेचा एक चान्स मिळेल. धन्यवाद.
पिंटू भाऊ, हे पहिली निवडणूक आहे तुमची, तर काय एक्सपिरियन्स आहे आणि लोकांची कशी प्रकारे प्रतिक्रिया मिळत आहे तुम्हाला?
लोकांची तर खूप चांगली प्रतिक्रिया आहे की मी ज्यांच्या विरोधात लढतो ते गेल्या 25 वर्षापासून नगरसेवक आहे आणि मी त्यांचे वय 55 वर्ष आणि माझे वय 24 वर्ष. मी तर माझ्या पक्षश्रेष्ठींचा आभार मानतो की एवढ्या लहान वयात माझ्यावर भारतीय जनता पार्टी आणि आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख साहेब, पोद्दार साहेब, जिल्हाध्यक्ष मनोहरजी कुंभारे, आमचे नेते रामरावजी मोवाडे या सर्वांचे मी आभार मानतो की त्यांनी नागपूर जिल्ह्यातून मला म्हणजे एवढ्या कमी वयाच्या युवकाला संधी दिली, त्याबद्दल मी या पक्षश्रेष्ठींचे सर्वात पहिले आभार मानतो. व या प्रभागातला एवढ्या वर्षापासून जे आता परिवर्तनाची लाट आहे या प्रभागात, त्यांनी जसं सांगितलं की लोकांमध्ये आता आहे की बा कोणतरी नवीन पाहिजे प्रभागात.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की यावेळेस अरविंद बाबू लोधी यांचा पराभव होऊन उलटफेर होणार आहे?
ते 3 तारखेला माहिती पडेल का कोणाचा पराभव होईल, कोण जिंकून येईल, ते तर म्हणजे सर्व जनतेच्या हाती आहे.
जनतेच्याकडून जे प्रतिक्रिया मिळत आहे आपल्याला, तर त्याच्यावरून तर मग हेच कळते ना की बा यावेळेस उलटफेर होईल.
शेवटी जनतेला मत मागणं हे आमचं काम आहे. शेवटी जनता जनार्दन सर्व ठरवत असते. तुम्हाला माहिती आहे, गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत चांगले चांगले मंत्री आणि चांगले चांगले दिग्गज नेते हे चांगल्या पराभव झाला, यांच्या दणदणीत पराभव झाला. तर काही होऊ शकते, जनता जनार्दन सर्व ठरवेल आणि 3 तारखेला माहीत पडेल की किसके साथ जनता है और विकास चुनती है कि वह 25 साल से जो राज कर रहे हैं वो चुनती है जनता.
विधानसभा निवडणुकीमध्ये नगर विकास आघाडीचे अरविंद बाबू पॅनल पूर्ण आपल्यासोबत होतं, त्यांच्या पाठिंब्यामुळे आपल्याला इथे घवघवीत यश मिळालं आणि आता आपण एकमेकाच्या विरोधामध्ये उभे आहात, तर हा कसा अनुभव आहे?
<laughs> अनुभव का त्यात अनुभव का असेल, शेवटी निवडणूक आहे, राजकारण आहे. शेवटी एकामेकाविरोधात लढणं हे काही राजकारणात शेवटी लढावंच लागतं. त्यामुळे अनुभव नाही, ते त्यांचे विचार मानून लढ आहे, आम्ही आमचे विचार घेऊन लढतो आहे. ते त्यांचे विकास कामं, आम्ही आमचं विजन डेव्हलपमेंट आम्ही का या प्रभागासाठी करू शकतो चांगलं ते आम्ही सांगून राहिलो, ते त्यांचं सांगेल.
त्यांच्या आघाडीच्या माध्यमातून विविध विषयांना घेऊन भारतीय जनता पक्षाला कटघऱ्यामध्ये उभ्या करण्याचा प्रयास करत आहेत, त्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे?
शेवटी कसं असतं, राजकारणात कटघऱ्यात घेणं हे निवडणूक आली की कोणतेही एक एक सर्व पक्ष एकमेकांवर आरोप करत असतात, तर शेवटी याकडे जास्त दुर्लक्ष <laughs> म्हणजे केलं तर बरं.
चला, शेवटी आपण मतदारांना काय संदेश देऊ इच्छिता?
सध्याच्या परिस्थितीत आजचं असं आहे की सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं आहे. CM ते म्हटलं जातं ना, CME आपला, PME आपला, पालकमंत्री आपला आणि परिवहन मंत्री आपला. जर सगळीकडे BJP आहे आणि खालीच जर दुसरी सत्ता असेल तर डेव्हलपमेंट कसं येईल, है ना? जर वरूनच तुम्हाला ऑर्डर नाही येईल आणि बाहेरच्या सत्तेतला व्यक्ती राहील तर तुम्हाला जर नवीन विकास घडवायचा आहे तो विकास कसा होणार? आणि आता तुम्ही गेल्या 1-1.5 वर्षात बघत आहे, एक सॉरी हां, सव्वा वर्षात बघत आहे, आशिष बाबू जे आपले नवीन आमदार आलेले आहेत त्यांनी भरपूरसं असं प्रोग्रेस केलं आहे. ते मला सांगायचं काही वाटत नाही, कारण सर्व लोकांना माहिती आहे.
जो एवढा मोठा 10,000 करोडचा जो प्रोजेक्ट आणला आहे आशिष बाबूंनी, जिथे 6,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आशिष बाबूचे प्रयत्न सुरू आहेत की मी त्यांचं विजनच ते आहे की मला सावनेरचा विकास करायचा आहे आणि त्या विकासाच्या पावलात आमचा एक छोट्याशा मुंगीचा किंवा खारुताईचा वाटा असेल, त्यात आम्ही एक नगरसेवक म्हणून जसं ते तर पूर्ण सावनेर डेव्हलप करेल, पण आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू त्यांच्या सिंहाच्या वाटेत कुठेतरी खारुताईचा वाटा करून आम्ही आमचं वॉर्डसुद्धा एका विकासाच्या मार्गाने नेऊ.
पिंटू भाऊ, तुमचा काय संदेश असेल मतदारांसाठी?
एवढाच संदेश असेल की बा या वर्षात काहीतरी प्रभाग क्रमांक 1मध्ये परिवर्तन घडवा आणि आमच्यासारख्या नवीन चेहऱ्याला संधी द्या, अशीच मी सर्व मतदारांना आवाहन करतो.
तर या होत्या वैशाली गजबे व पिंटू भाऊ सातपुते. धन्यवाद.
ऐसी अपडेट्स और भी पाने के लिए Social Bharat 24 news को अभी सब्सक्राइब करें.